तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हवामान अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्याला राज्यातील वातावरणात आता आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्याला बदल झालेले पाहायला मिळतंय. आजपासून आपल्याला राज्यात आपल्याला पुन्हा एकदा आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाला आपल्याला सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, राज्यातील असेही काही भाग असणार आहेत ज्या भागांमध्ये आपल्याला पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण बातमी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला राज्यात आता आपल्याला काही भाग असे देखील आपल्याला पाहायला मिळते, अजून देखील आपल्याला त्या भागांमध्ये आपल्याला अद्यापही आपल्याला चांगल्या प्रकारे पाऊस आपल्याला पाहायला मिळाला नाहीये. तर मित्रांनो, काही भाग असेही आपल्याला पाहायला मिळत आहेत की आपल्याला त्या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्याचा व जिल्ह्याचा अंदाज कव्हर करण्याचा प्रयत्न देखील करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज जाणून घ्यायचा असेल तर तुमच्या गावाचं व जिल्ह्याचं नाव आम्हाला लगेचच कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. म्हणजे आपण याच लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज देखील सांगण्याचा प्रयत्न देखील करणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, व्हिडिओला लाईक केलं असेल तरच तुमची कमेंट आमच्यापर्यंत पोहोचत असते, तरच तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज देखील भेटत असतो. त्यामुळे हे देखील लक्षात घ्या. तर मित्रांनो, चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आपल्याला आज दिवसभरामध्ये आपल्याला संपूर्ण कोकणातील आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर तसेच आपल्याला रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार आणि तसेच आपल्याला कोकण पट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मोठ्या पावसाला आपल्याला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, मराठवाड्यात देखील आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड तसेच आपल्याला बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला उद्या वातावरण बदललेले आपल्याला पाहायला मिळेल. यातील काही भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच पश्चिम महाराष्ट्रात आपल्याला पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर पाहायला मिळेल. तर अहिल्यानगर तसेच सोलापूरच्या भागात आपल्याला हलका ते मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आपण या जिल्ह्यांचा उल्लेख केला म्हणजेच आपण या भागांचा, गावांचा व तालुक्याचा समावेश देखील आपण यात केलेला आहे. तसेच मित्रांनो, कोकणात जो पाऊस होणार आहे त्यामध्ये आपल्याला आज वादळी वाऱ्याचं प्रमाण आपल्याला काहीसं जास्त पाहायला मिळणार आहे. तसेच आपल्याला उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच आपल्याला खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज, उद्या आणि परवा आपल्याला पाहायला मिळेल.
तसेच आपल्याला विदर्भाचा विचार केला तर अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या आपल्याला या सर्वच भागात आपल्याला वातावरणात मोठा बदल आपल्याला पाहायला मिळेल. यातील काही परिसरात आपल्याला आज रात्रीपर्यंत आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आजपासून आपल्याला राज्यात आपल्याला भाग बदलत पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. पंधरा, सोळा, सतरा जुलै रोजी देखील आपल्याला पावसाचे वातावरण आपल्याला कायम राहिलेले आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुमच्या भागामध्ये सध्या वातावरण कसं आहे, तुमची पेरणीची कामे झाली की नाही झाली, तुम्ही यावर्षी कोणते पीक लावलेले आहे ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दल एक छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.